आजची आपली रेसिपी आहे मँगो स्क्वॅश. चला तर सुरुवात करूया. गॅस सुरू करूया आणि इथे आपण घेतली आहे 300 ग्रॅम साखर, ती ह्यात घालूया आणि 200 ml आपण पाणी घेऊया. आणि आता हे छानपैकी उकळून द्यायचंय, जरासं घट्ट होऊन द्यायचंय, तोपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. पण आपण तोपर्यंत काय करूया, आंबे घेतले ते कट करून घेऊया. पिकलेले आंबे घेतले तिकडे मी, ह्याचे साल काढूया आपण. हा आपल्याला कट करून मिक्सरमध्ये घालायचा आणि आपल्याला बारीक करून घ्यायचंय. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरमधनं आंबा आपण बारीक करून घेतलेला आहे आणि इथे आपलं हे शुगर सिरप पण रेडी आहे. तर आपण काय करूया, हे ह्यात घालूया पूर्ण. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि हे छानपैकी मिक्स करून घेऊया आणि ह्याला एकच उकळी येऊन द्यायची आहे. आणि हे आपण कॉन्सन्ट्रेट तयार करतोय, म्हणजे आंब्याचा सीझन नसेल तरी तुम्हाला ह्याचा आस्वाद घेता येतो. एक उकळी आलेली आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आणि आता हे छानपैकी गाळून घ्यायचंय, म्हणजे ह्या गुठळ्या वगैरे आहेत त्या सगळ्या मोडून टाकायच्यात आपल्याला. खूप सुंदर लागतं. आणि हे तुम्ही स्ट्रॉबेरीमध्ये, त्याच्यानंतर लिचीमध्ये, पायनॅपल ह्याच्यामध्ये जांभळाचं सुद्धा हे करू शकता तुम्ही. छान असं हे गाळून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. आणि हे जर तुम्हाला प्रिझर्वेटिव्ह म्हणजे जर तुम्हाला वर्षभर वगैरे टिकवायचं असेल तर तुम्हाला काय करायचं, मेटाबाईट सल्फाईड म्हणून मिळते, पावडर मिळते, ती 1 टेबलस्पून लुकवॉर्ममध्ये ती मिक्स करायची आणि मग हे थंड झाल्यावर त्याच्यामध्ये घालायची आणि मग ते वर्षभर ही बॉटल तशी तशी तुमची राहते. हे थंड होईपर्यंत वाट बघायची आणि नंतर आपण ते ग्लासामध्ये सर्व करायचं. आपलं मँगो स्क्वॅशचं कॉन्सन्ट्रेट जे आहे ते थंड झालेलं आहे. मी इथे बर्फ घेतलेला आहे. डेकोरेशनसाठी फक्त पुदिना आहे, कंपल्सरी नाही आहे. आणि आता आपण हे 2 ग्लास घेऊया इकडे, ह्यात आपण घालूया बर्फ. ह्यात आपण कॉन्सन्ट्रेट घातलेलं आहे, आता ह्या ग्लासमध्ये पण घालून घेऊया. साधारण 4-4 टेबलस्पून घालायचे. आता आपण ह्यात पाणी घालूया. आपण हे छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ह्यावर आपण ठेवूया पुदिन्याचं पान. छान असं मँगो स्क्वॅश तयार आहे. सीझनमध्ये तर तुम्ही करणारच आहात, पण जेव्हा मँगोचा सीझन नसेल तेव्हा हे बनवून पाहुण्यांनाही द्यायचं आहे आणि स्वतःही याचा आस्वाद घ्यायचा आहे.
शरबत मोहब्बत भी क्या खूब पिया है हमने, जिंदगी की हर एक बूंद को जिया है हमने. मंडळी, नुकताच दिल्लीला जाऊन आलो. दिल्लीच्या गल्लीमध्ये जेव्हा गेलो ना, तेव्हा तिकडे मोहब्बत शरबत प्यायलो, खूप छान वाटलं. हे सरबत कसं बनवायचं हे बघण्यासाठी तयारी करून तर घ्यावीच लागेल, ती तयारी करून घेतो. मोहब्बत अर्धा लिटर आपण दूध घेतलंय, ते गरम करून घेतलंय आणि गरम केल्यानंतर बाहेरच थंड करून घ्यायचं नॉर्मल टेम्परेचरवरती आणि मग ते फ्रीजमध्ये छानपैकी थंड करून घेतल्यानंतर ते आपल्याला जारमध्ये पोर करायचं आहे. 2 मोठे चमचे पिठी साखर, रोज सिरप साधारण 4 ते 5 मोठे चमचे आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता एकदा आपण त्याला छानपैकी स्टर करून घेऊया. मस्तपैकी स्टर झालाय. आता याच्यामध्ये आपल्याला आईस क्यूब्स घालायचे आहेत. First class. So थंड करण्यासाठी आपण हे सरबत बाजूला ठेवणार आहोत, पण आता काय करायचंय, कलिंगडाचे पीसेस करायचे आहेत, त्याच्यामुळे कलिंगड घेऊन येतो. छानपैकी कलिंगड कट करून घेऊया. वा, प्रेमाचा जसा रंग लाल असतो तसाच ह्या कलिंगडाचा पण रंग लाल आहे बरं का. त्याच्यामुळे आता आपल्याला ह्या कलिंगडाचे पीसेस करायचे आहेत. अर्धा आपण ठेवूया. कलिंगडाचे छोटे छोटे पीसेस करून घेऊया आता छानपैकी. ह्याला छान कट्स मारायचे. अशा प्रकारे हे पीसेस फक्त हे काढायचं. सो असे पीसेस तर आपण केले, पण आता त्याला छोटे फाईन चॉप करून घेऊया फक्त. सेकंड पीस, मस्त त्याचे फाईन चॉप्स आपण असे करून घेतलेले आहेत. एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे कलिंगड. त्या बाउलमध्ये हे सगळे ट्रान्सफर करूया. उन्हाळ्याच्या दिवसात कलिंगड खाणं अत्यंत गरजेचं असतं. काय होतं की अनेक वेळेला आपल्याला पाणी प्यावंसं वाटतं, आपण थंड पाणी पितो पण त्याचा त्रास होतो. अशा वेळेला जर कलिंगड खाल्लं तर त्याचे बेनिफिट्स असे आहेत की आपल्याला पाण्याची जी कमतरता असते आपल्या शरीरामध्ये ती पूर्णपणे भरून निघते आणि आपल्या शरीराला थंडावा देखील कलिंगड देण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम करत असतं. त्यामुळे कलिंगड is the best option in the summer.
कलिंगड तर कापून झालं, पण तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की आपण सरबत जे बनवलंय ते इतकं, पण कलिंगड एवढा मोठा बाउल, अजिबात चिंता करायची गरज नाहीये. आपण अजून एक सरबत तयार करणार आहोत. त्यामुळे पहिले काय करायचंय तर आपण ह्याच्यामध्ये कलिंगडाचे पीसेस मिक्स करायचे. परफेक्ट. इथं मिक्स करूया छान. हा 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 हा. mohabbat ka sharbat तर तयार आहे, ज्याच्यामध्ये मोहब्बत म्हणजेच दूध आहे. पण मोहब्बत का शरबतचं दुसरं व्हर्जन आपण बघणार आहोत ज्याच्यामध्ये दूध नसणार आहे. चला तर मग पाणी घ्यायचंय अर्धा लिटर. पिठी साखर घेतलेली आहे ती 2 चमचे घ्यायची आहे. रोज सिरप साधारण 4 ते 5 मोठे चमचे आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. लाल रंग इतका छान वाटतो त्याच्यामध्ये. बर्फाचे साधारण 8 ते 10 क्यूब्स. मस्त थंड झालं पाहिजे सरबत. आता आपण काय केलंय की ही पुदिन्याची पानं आहेत, साधारण 10 ते 15 पानं आहेत, ती आपण थोडीशी कापून घेतलेली आहेत. खूप बारीक नाही कापायची, नॉर्मल कापायची आणि ती सगळी आता त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. एकदा आपण याला स्टर करूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये सब्जा मिक्स करायचा आहे. सब्जा आपण एक 5 मिनिटं पाण्यामध्ये, पूर्ण पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा, तो फुलतो. आता आपल्याला 5 चमचे, कारण हा चमचा छोटा आहे, 5 चमचे मी सब्जा मिक्स करणार आहे. एकदा पुन्हा स्टर करूया त्याला छान. वा, फर्स्ट क्लास. आता याच्यामध्ये आपल्याला एक 5 चमचे आपण कलिंगडाचे पीसेस घालूया. वा, हा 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 हा, रंगेबिरंग मस्त लाल रंगाचं असं मोहब्बत शरबत जे विदाऊट मिल्क आहे तेही तयार आहे. छानपैकी तेही आपण सर्व करूया. mohabbat ka sharbat जे दुधापासून आपण बनवलं तेही तयार आहे. आणि ज्यांना दूध आवडत नाही त्यांच्यासाठी पण आपण हे खास सरबत बनवलेलं आहे.
आज मी तुम्हाला दाखवते पुदिना लिंबूचं सरबत. सुरुवात करूया. आधी आपण गॅस सुरू करूया आणि आता आपण घेतोय 500 ग्रॅम साखर आणि ह्यात घेतोय आपण अर्ध पाणी. जेवढी साखर असेल त्याच्या अर्ध पाणी घ्यायचंय.
आणि आता हे उकळून द्यायचे आपल्याला. साखर आणि पाणी वितळते तोपर्यंत आपण पुदिन्याची पानं इकडे घेतलेली आहेत, ती मिक्सरला लावून घेऊया. इथे मी फक्त पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, देठं काढून टाकलेत. साधारण अर्धी जोडी आहे, जास्त घ्यायचं नाहीये की नाहीतर मग त्याचा वास येतो. आणि त्यात थोडंसं पाणी घालायचंय. आता आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. बघूया झालंय का, कारण आपल्याला एकदम बारीक नाही करायचंय. येस, हे झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि साखर आणि पाणी उकळलं की त्याच्यामध्ये हे मिश्रण जाईल, तर आपण थोडीशी वाट बघायची. साखर आणि पाणी उकळलेलं आहे. आता आपण हे जे पुदिना ग्राइंड केलेला आहे तो घालणार आहोत त्याच्यात. अजून थोडंसं पाणी घालूया याच्यात, म्हणजे जो उरलेला पुदिना आहे तो पण आपल्याला मिळेल. त्यानंतर ह्यात घालूया आपण 1 टेबलस्पून किसलेलं आलं. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालणार आहे. त्यानंतर आपण इकडे 10 लिंब घेतलेले आहेत, त्याचा आपण रस काढणार आहोत. आणि अशा प्रकारे आपण हे जे कापून घेतलेली लिंब आहेत त्याचा सगळ्याचा रस काढून घेऊया. तुम्ही अगोदर रस काढला आणि एकत्र घातला तरीही चालणार. फक्त एकच लक्षात ठेवायचं की कुठेही लिंबाची बी येता कामा नये, नाहीतर मग ते कडवट होतं. ही झाली टीप. आपण हे जे सरबत करतोय हे कॉन्सन्ट्रेट आहे, म्हणजे आपण हे करून तुम्ही फ्रीजमध्ये बाटलीमध्ये भरून ठेवू शकता. आणि प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असते, त्यामुळे आपापल्या पद्धतीने आपण करायचंय. मी तुम्हाला सोपी पद्धत दाखवली आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय थोडंसं आणि आता ह्याला एक उकळी होऊन द्यायची आहे. आता आपण ह्याच्यात मीठ घालूया अर्धा टीस्पून आणि छानपैकी उकळून द्यायचंय आणि थंड झाल्यावर हे गाळून घ्यायचंय. आधी उकळून द्यायचंय. ह्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पूर्ण थंड झाल्यावर हे गाळून घ्यायचंय. पुदिन्यामुळे ह्याला थोडासा काळपट रंग येतो. जर तुम्हाला ग्रीन कलर हवा असेल तर तुम्ही त्याच्यात थोडासा ग्रीन कलर घातला तरी चालणार आहे. आता गॅस बंद करूया आणि थंड होईपर्यंत वाट बघूया. कॉन्सन्ट्रेट थंड झालेलं आहे. आता आपण सरबत बनवून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून, मोठा चमचा घेतलेला आहे, 2 चमचे घातलेले आहेत, ह्याच्यात पण घालून घेऊया. आता आपण ह्यात पाणी घालूया. थंड पाणी घेतलं इकडे. आता गार्निशिंगसाठी आपण ह्याच्यावर पुदिन्याचं पान घालूया आणि लिंबाची पातळ स्लाइस करून घेतलेली आहे ती अशी लावायची आहे.
तर आपलं हे पुदिना लेमन सरबत तयार आहे. तुम्ही हे करून बघायचंय आणि ह्या उन्हाळ्यामध्ये पाहुणे तुमच्याकडे आले की तुम्ही खुश, पाहुणे पण खुश, त्यामुळे करून बघायचंय.
उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कोणताही मौसम असो, आपल्याकडे इन्स्टंट सरबत पावडर ही असतेच. मग ते रसना असो, टँग असो, मग ते वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये असे पावडर्स अवेलेबल असतातच. तर मी तुम्हाला आज अशीच एक सरबताची पावडर बनवायला शिकवणार आहे. अगदी सोपी आहे आणि अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये ही रेडी होणार आहे. तर चला बनवूया. या पावडरी मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या प्रकाराने दाखवणार आहे. एक म्हणजे इमल्शन यूज करून आणि दुसरं म्हणजे एसेन्स आणि कलर यूज करून. आणि हे दोन फ्लेवर्स असणार आहेत वेगवेगळे, ऑरेंज आणि पायनॅपल. तर पहिला आपण बनवूया ऑरेंज फ्लेवरचा. याकरता साखर घ्यायची आहे. ही रेग्युलर साखर आहे आपली, ही 3/4 कप मी घेतलेली आहे. नेक्स्ट जाणार आहे ग्लुकॉन डीची पावडर. हे ग्लुकॉन डी बाजारात अगदी इझिली अवेलेबल आहे. हात आपल्याला प्लेन घ्यायचा आहे, कोणताही फ्लेवर नको आहे. 3 टेबलस्पून मी हे घेतली आहे. तिसरं जाणार आहे सायट्रिक ॲसिड. हे सायट्रिक ॲसिडचे क्रिस्टल्स बाजारात इझिली अवेलेबल आहेत. ह्याला लिंबू फूलही म्हणतात आणि आंबटपणा किंवा प्रिझर्वेटिव्हसाठीही वापरले जात आहे. इवन तुम्ही जेव्हा बघाल पनीर बनवताना जेव्हा तुमच्याकडे लिंबू किंवा व्हिनेगर नसेल तेव्हा ह्याचे अगदी थोडेसे क्रिस्टल्स टाकले ना तरी पनीर फाटतं. तर हे मी घेतलं आहे अर्धा टीस्पून. आणि नेक्स्ट मी घालणार आहे इमल्शन. हे ऑरेंज इमल्शन आहे. इमल्शन म्हणजे काय असतं की एसेन्स आणि कलर हे कॉम्बिनेशन असतं एकातच, म्हणजे वेगवेगळं घालायची गरज नसते. आपण हे ह्याचा फ्लेवर जो असतो हा खूप स्ट्रॉंग असतो. तर हे मी घेतलं आहे अर्धा टीस्पून. हे पण मार्केटमध्ये अगदी इझिली अवेलेबल आहे. ग्राइंडरचं झाकण लावून घेऊया आणि आता हे आपण ग्राइंड करून घेऊया. ही पावडर रेडी झाली आहे, आपण बोलमध्ये काढून घेऊया. ही फार बारीक करायची नाहीये आपल्याला, जशी बाजारात मिळते तशीच थोडी जाडसर ठेवायची आहे. ही झाली आपली ऑरेंज पावडर रेडी. आता पायनॅपलवाली पावडर आपण तयार करूया एसेन्स आणि कलर घेऊन. पायनॅपल पावडरसाठी पण आपल्याला सेम प्रमाण वापरायचं आहे. 3/4 कप साखर, 3 टेबलस्पून ग्लुकॉन डीची पावडर, अर्धा टीस्पून सायट्रिक ॲसिड आणि यात मी घालणार आहे एसेन्स अर्धा टीस्पून. पायनॅपल एसेन्स आहे हा, कारण आपण पायनॅपल फ्लेवर बनवतो आहोत. अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे बनवू शकता, लाईक मँगो फ्लेवर तर मँगो एसेन्स वापरा. अगेन ह्याच्यात कलर जो मी घालणार आहे तो येलो कलर आहे. हे रेग्युलर फूड कलर्स आहेत जे बाजारात अगदी इझिली अवेलेबल आहेत. ग्राइंड करून घेऊया.
ही झाली आपली पायनॅपल सरबत पावडर रेडी. बोलमध्ये काढून घेऊया. आता मी तुम्हाला बनवून पण दाखवते हे सरबत या पावडरीपासून किती छान बनतं ते. ग्लास घेतला आहे, त्यात मी 2 ते 3 टेबलस्पून घालणार आहे ही पावडर. तुम्हाला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ही पावडर ॲड करू शकता. थंड पाणी घालूया यात, मिक्स करूया. तर थोडे बर्फ टाकूया यात आणि आपलं मस्त ऑरेंज सरबत रेडी. अशाच प्रकारे आपण आपलं पायनॅपल सरबत पण बनवून घेऊया. आता तुम्ही पाहिलंय ना हे सरबत बनवायला किती इझी आहे ते, आणि हे तुम्ही मुलांना अगदी मस्तपैकी देऊ शकता. तुम्हाला टेन्शन नाही राहणार की यामध्ये काय आहे आणि काय नाही, सगळे इन्ग्रेडियंट तुम्हाला माहिती आहे आणि अगदी सोपं आहे हे बनवायला आणि पाहिजे ते फ्लेवर तुम्ही घालून बनवू शकता. तर आता हे मस्तपैकी बनवायचं आहे, एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करायचं आहे आणि पाहुण्यांना मुलांना अगदी बिंदास हे बनवून द्यायचं आहे.
उन्हाळा आला की आपला उन्हाने जीव कासावीस होतो. अशा वेळेला आपण काय करतो, फ्रीज उघडतो आणि कोल्ड्रिंक शोधत बसतो. पण आपल्याकडे खूप पारंपरिक छान छान पेय आहेत आणि त्यातलंच एक पेय मी तुम्हाला दाखवणार आहे, कैरीचं पन्हं. कैरीचं पन्हं म्हटलं की कैरीचा गर हा आलाच. तर आता कैरीचा गर कसा करायचा, कैरीची सालं काढायची आणि कुकरला उकडून घ्यायच्या. थंड झाल्यावरती त्याचा बाठा जो असतो तो काढून टाकायचा आणि मग आपण तो गर जो आहे तो मिक्सरला लावायचा. आता आपण हा कैरीचा गर घेतोय. त्याच्यानंतर जेवढा गर असेल त्याच्याबरोबर डबल आपण साखर घेणार आहोत आणि आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचंय साखर बारीक होईपर्यंत. आता आपलं हे कॉन्सन्ट्रेट तयार झालेलं आहे. हे आपल्या डीप फ्रीजरमध्ये खूप काळ टिकतं. आता आपण पन्हं करायला घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढंच घ्यायचंय.
मीठ चवीप्रमाणे घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर थोडीशी वेलची पावडर आणि थंडगार पाणी. आधी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं पन्ह तयार आहे. आपण आता एक जारमध्ये ते घालून घेऊया. आता आपण पन्ह्याचा ग्लास भरून घेऊया.